खरा माणूस होतो आणि मोहोळच्या जनतेनं या बारीनं लबाडांच्या ढोंगणावरती लाथ मारून खऱ्या माणसाला महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलंय. आणि मी आज या माझ्याही शेतात चरणभाऊला माहीत आहे, पीर साहेबाला साक्ष ठेवूनच 15 दिवस प्रचाराची यंत्रणा राबवत होतो.
मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते माननीय राजाभाऊ खरे यांचा सत्कार आपल्या गावचे सरपंच, शिवसेना तालुका प्रमुख मोहोळचे माननीय सचिन भाऊ सुरोसे, सरपंच नांदगाव हे करतील.
अत्यंत दिमागदार सोहळ्यामध्ये होत असताना मला आमदार म्हणून, कारण 2 महिन्यापूर्वी नांदगावला मी राजू खरे म्हणून आलो होतो. आता आमदार राजू खरे म्हणून पीर साहेबाचं दर्शन करण्याचं भाग्य मला आपल्या सगळ्यांमुळे लाभलं. या नांदगावाच्या विकासाच्या बाबतीमध्ये कुठेही मी कमी पडणार नाही, त्याची एक चुणूक म्हणून आपण मगा सांगितलं की खरे आहेत, खोटे नाही आहेत.
मागच्या वेळेला आम्ही अनुभव घेतला होता साहेब.
मी खरा माणूस होतो आणि मोहोळच्या जनतेनं या बारीनं लबाडांच्या ढोंगणावरती लाथ मारून खऱ्या माणसाला महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलंय. आणि मी आज या माझ्याही शेतात चरणभाऊला माहीत आहे, पीर साहेबाला साक्ष ठेवूनच 15 दिवस प्रचाराची यंत्रणा राबवत होतो. कारण भाऊ जेव्हा यायचे तेव्हा मी पीर साहेबापाशीच बसलेला असायचो. हा, त्याच्यामुळं तिथले पीर साहेब, इथले पीर साहेब सगळे एकच आहेत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की लबाडांची, खोटं काम करणाऱ्याची काही खैर नाही यापुढे.
बेकायदेशीर कामाला इथे स्थरा दिला जाणार नाही. आणि कालच मी सचिनला फोन केला होता की त्याची या गावाच्या विकासाच्या बाबतीतली तळमळ आणि या गावामध्ये आल्यानंतर हे गाव आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. विधानसभेमध्ये येत असताना रस्त्याची असणारी दुरावस्था, स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा एक पिढी आपली गेली, परंतु रस्त्याची दुर्दैवी अशी अवस्था, पाण्याची दुर्दैवी अशी अवस्था. आणि म्हणून मी त्यावेळी म्हणालो होतो की आपण जर मला संधी द्याल तर निश्चितपणानं मोहोळचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. आणि कालच मी सचिनला फोन करून मोहोळ मतदारसंघाच्या विकासासाठी CSR फंडातून 13 कोटी 50 लाख रुपये मंजूर माझ्या नावे झाले. आणि त्या 13 कोटी 50 लाखातून 20 गावाला प्रत्येकी 85 लाख रुपये असा निधी काल सरपंचाची नावं पाठवून तो मंजूर झाला. आता त्याची कामं चालू होतील आणि एक नंबरच्या क्वालिटीची कामं सरकारकडे नव्हे, मोठ्या मोठ्या कंपनीच्या CSR फंडातून आपण 13 कोटी 50 लाख रुपये मोहोळ मतदारसंघासाठी आणले. ही माझ्या कामाची चुणूक आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आणि त्याच्यामध्ये नांदगाव, त्या 20 गावामध्ये नांदगावला घेतलं आणि सचिनला फोन करून सांगितलं की सचिन, काम करणारा कार्यकर्ता आणि तुझ्या मागे जी गाव उभं राहिले त्या गावाच्या प्रत्येक माणसाचा कधी भ्रमनिराश होणार नाही. सचिन आपल्याला चुकीच्या दिशेने घेऊन जात नाही. म्हणून काल 85 लाख रुपये आपण नांदगावसाठी मंजूर केले. त्याचे कामं आणि आपल्या मोहोळ मतदारसंघासाठी 13 कोटी, पत्रकार बंधूंनो ऐका, आता माझ्या व्हॉट्सअप मधलं पत्रही तुम्हाला देतो. 13 कोटी 50 लाख रुपये भागिले गुणिले करा 20 गावं, जी 20 गावं पिढ्यान पिढ्या गेले 50 वर्ष या अनगरच्या व्यवस्थेला बळी पडली होती, त्या 20 गावाला 13 कोटी 50 लाख रुपये दिलेले. आणि ही कामाची सुरुवात आहे. आता यापुढे तुम्ही 5 वर्षात पाहाल तर इथले रस्ते अत्यंत सुसज्ज केले जातील.
सीना नदीवरती असणारा जो बंधारा आहे, मी पाठीमागे बोललो होतो की सचिन, माझ्या काळामध्ये रस्ते, पाणी आणि आरोग्य आणि शिक्षण या चार गोष्टीला फक्त महत्व दिलं जाईल. त्याच्यामुळे पहिले रस्ते, माझ्या शेतकऱ्यांसाठी पाणी. लवकरच सीना नदीवरती आपण नांदगावपाशी खालीच, जेणेकरून आपली वरची 5-6 गावं दुष्काळाच्या छायेत कदापि येणार नाहीत, अशा पद्धतीचा बॅरेज बंधारा हा लवकरच आपण मंजूर करतोय. रस्ते सुद्धा लवकर मंजूर करतोय. कुणाच्याही भूलपथाला बळी पडू नका, कारण एकनाथ शिंदेच्या तालमीत मी आणि चरणराज, मी तर 34 वर्ष त्यांच्या तालमीत आहे. त्यामुळे मी प्रचारात सुद्धा सांगितलं होतं की दादागिरीची भाषण कराल तर खंडाळाचा घाट उतरू देणार नाही. आणि बाळासाहेबांचा सैनिक होतो आणि मोहोळच्या जनतेने मला एकूण 30,202 मताचं मताधिक्य मिळालं. माझ्या पंढरपुरातले सर्व साखर सम्राट माझ्या विरोधात होते, कारण ते सगळे ह्यांच्या बरोबर होते, परिचारक यांच्या बरोबर होते, आमचे कल्याणराव काळे यांच्या बरोबर होते, आमचे अभिजित पाटील माढ्यातले ते यांच्या बरोबर होते. काल ते बैलगाडीत दिसून आलं तुमच्या पिनूच्या. हा बैल पाडला आम्ही, आता नुकती गाडी राहिली आणि त्या बैलगाडीच्या शर्यतीसाठी बैल सोडून गाडी फिरवायचं काम काल ते यांच्या गावामध्ये झालं, पिनू आपल्या चरण भाऊंच्या बिगरचा का आता चाकही ठेवत नाही. बैल तर आपण पाडलाय 23 नोव्हेंबरला, आता गाडी सीना नदीत टाकायची एवढं लक्षात ठेवा. जिल्हा परिषद पंचायत समितीला करेक्ट कार्यक्रम करायचा आपल्याला, पुन्हा 50 वर्षात मुडकं वर काढला नाही पाहिजे. आणि म्हणून बांधवांनो, आपल्या गावाच्या विकासासाठी रस्त्याचं नवं जाळं आपण या मोहोळ मतदारसंघामध्ये आपला जो हा अन्यायग्रस्त भाग आहे त्या भागावरती आणि या व्यवस्थेला बळी पडून ज्या ज्या गावांनी मला डोक्यावर घेतलं ती अनगरबत्तीमधली 10-12 गावं जर सोडली तर जवळजवळ 125 गावांनी मला लीड देण्याचं काम केलं. हा एवढा मोठा विजय आहे. कोणी 50 मत.